हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आली आहे, मीच नाही आम्ही सगळे आलो आहोत. तुम्हाला दाखवते कुठे आली आहे. तर जिमी आतमध्ये गेला आहे आणि मी आली आहे लाजीज ढाबा. या ढाब्याला हा भिवंडी साईडला आहे. तर बाहेरचं बघा छान असं डिझाईन केलेलं आहे. असं हे बघा छान असं डिझाईन केलेलं आहे. हे बघा, तर आमचे सगळे मेंबर्स आतमध्ये गेले आहेत आणि आता मीही चालली आहे. तर अचानक ठरलं आमचं का खूप दिवस झाले गेलो नाही, तर चला असंच थोडंसं आता स्कूल पण चालू होते, स्कूल चालू होण्याच्या आधी जरा फिरून येऊया, तर म्हणून आम्ही आलो. तर चला आता काय काय मागवणार आहोत, काय काय खाणार आहोत तर तुम्हाला दाखवते. आणि इकडचं असं हे बघा इंटिरियर आहे. हे असं इंटिरियर आहे या ढाब्याचं असं. हे बघा त्या साईडला पण आहे सिटिंग एरिया आणि इथे असा हा सिटिंग एरिया. आमचे मेंबर्स सगळे तिथे बसले आहेत. हे असं छोटे छोटे असं हे बघा आमचे सगळे मेंबर्स तिथे बसले आहेत. आणि आल्या आल्या ह्यांनी ऑर्डर केलेली आहे. काय आहे, काय खाते परी तू?
काय खाते सांग?
परी काय खाते? चना. परी खाते आहे गार्लिक चना, धैर्याचा फेवरेट चना कोळीवाडा. मोनिका तू पण खा. आणि मला हे असं आवडतं, डायरेक्ट बसायचं मांडी घालून असं बैठक आहे की नाही परी? हो ना. मस्तपैकी आमचा योग्या बाहेर गेलाय वॉशरूमला. आणि आता हो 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 गे नवऱ्याची बाजू घेते. आणि कसं आहे जिमी? छान आहे ना? मस्त. मी खाणारच. मी पण टेस्ट करते. मला जास्त हा लसूण आवडतो, लसूण एक नंबर. काठीने खायला गेलं ना, असं एक गोळा करा, मग दुसरा गोळा करा, त्याच्यात गेला तर गेला. डायरेक्ट हे असे झंझट करण्यापेक्षा घ्यायचे बकाबक, उचलायचे असे करायचे.
आता चिल्ली पण आली.
येस. आणि आता आमची हड्डी चिली आली आहे. हे बघा गाईज, मी इथे लजीजला फक्त येते ह्या एका मेन्यूसाठी. माझी खूप फेवरेट आहे. अशी आमची हड्डी चिली. आणि मी आता ट्राय करते.
बसून तरी खा.
खाते ना, मस्त आहे. तर मी खाते, तुम्हाला दाखवते. हा हा घे, 12 वाजले तुझे. योगाचं शुक्रवार असतो त्यामुळे योग्या टायमिंग बघतोय. हे कसं आहे टेस्ट? इथं बघ ना. ए हा मस्त. खाल्लं तर नाहीस. हिला काय झाला? <laughs> हिचा काय
खोकला आला.
धैर्य चणे खाण्यात बिझी आहे. आणि मी माझं हे फेवरेट एक खाऊन झालेलं आहे. हे बघा दिसतंय. आणि आता हे मी खाते. काय धैर्याचं बघा. हा बोल आता बोल. धैर्य मला ना एक्सप्रेशन असे देतोय,
हे ना.
असा करून कंटिन्यू करणार ना. बोल. केले तू? परीने बघा मस्त केले बघ ना. बरी खाऊन दाखव आता. धैर्याचे खाऊन झाले. धैर्य काय झालं?
झोप आली त्याला, झोप आली.
जिमीचं काम चालू आहे, परीचं पण काम चालू आहे बघा.
वाव, खा खा खा, हा खा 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 तू, हा.
कोण पिते दारू? कोण पिते अशी? पप्पा पिते ना तुझा? योग्या पिते ना दारू? कोण पिते दारू? पिते कोण? योग्या ना? खोटं नको बोललो. कोपरचा बाबा पिते. हा.
कोपरचा बाबा पितय.
कोपरचा बाबा दारू पिते आणि कोपरची आई.
काय पिते? तू का योग्य उभा आहेस? तुला शिक्षा केली? पाणी झालंय. मग बस ना थोडा वेळ खुर्चीवर.
इकडे ये ना तू, इकडे बस. तुला सोड ना.
धैर्य फुल बिझी आहे, त्याला आले झोप. आणि काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे काय काय हेच नाही, ते बघ खात्यात चाललंय. खाते जाव, खाते जाव. हे बघा, हे बघ. काय बोलते ती? जी एक बडबड संपत नाही. आणि जिमी, मी बोलते तुझ्याशी.
काय?
काय, कसं वाटलं? खातोयस, खातच चाललाय, खातच चाललाय.
आता तू काय डिस्टर्ब करते? हा, कॉन्सन्ट्रेशन.
काय आहे ह्याच्यात खाण्यामध्ये? काय आहे? ही रिकामी प्लेट आहे, फक्त लसूण आहे.
थांब थांब, एक मिनिट. रिकामी प्लेट नाही आहे, हे बघ, हे लसूण आहे आणि हे खातोय.
हा.
हम्म?
ठीक आहे, घरामध्ये उद्या मी 1 किलो लसूण फ्राय करून देते, तेवढा खाऊन दाखव. धैर्य. कोणी
सांग ना तिला, पापड खा, पापड खा.
खेळायचंय? मग खेळ. मग जेवायचं नाही का तुला? ओके, मग हे झाकून ठेवायचं का? नको.
पाणी थंड द्यायला बोलव, सांगू.
थोड्या वेळाने खायचंय त्याला.
काय धैर्य, काय आहे? नाही खाली तुला. थोड्या वेळाने खायचं, पण थोड्या वेळाने मागवलं असतं ना, थंड होईल ते आता.
नुसती घाई केली मागवायला.
तुझ्या मागे आम्हाला पण थंड खायला लागेल तो पटपट.
समजत नाही काय नाही.
हट्टपणा करतो नुसता.
हा, अच्छा, तो पूर्ण खाणार आहे तो. ठीक आहे, चालेल.
काय म्हणजे एकच आयटम.
महाराजा.
क्या?
हाँ, चलेगा चार पीस.
बोलने को भूल गया.
चार जन ही हम लोग.
ठीक है, करो.
एक, दो, तीन, चार ही सर्व करो.
चिकन महाराजा.
वो नहीं खाएगा, वो जीरा राइस है.
ते रोटी आल्या आहेत.
महाराजा दिले तुम्ही खाणार ना?
आता तू खाल्ल्यावर डायरेक्ट महाराजा, राणी, महाराणी होणार तू खाल्ल्यावर. आणि काका, तुझे पप्पा.
मी महाराणी नाही होणार, मी प्रिन्सेस होणार.
ओ प्रिन्स, ओ बाई, प्रिन्सेस.
तुला प्रश्न पडला म्हणजे प्रिन्सेस म्हणजे काय? बघ, रोटी खाणार ना?
आणि आता माझी डिश
हा, मागवू आपण गरम गरम.
पाव आणि रोटी.
और रोटी बोलो सब रोटी और.
रोटी रिपीट कोण खाणार आहे का? श्रद्धा खाईल.
तू खाशील का पूर्ण? बघ, आवडते का सांगायला.
श्रद्धा खाईल.
बोलताय रोटी
आता टेस्ट करते.
नहीं, अभी तो कोई बोला नहीं है, बोलता है. ठीक है, अब एक काम करना.
एक रोटी, एक एक.
एक रोटी, एक रोटी पाए ना, एक रोटी बोल और ये देना, ग्रीन सलाड देना.
हे का नाही त्याच्यासोबत? हम्म? हे घे रे, खा ना.
एक नंबर हो गया. असं आहे ना? येस.
थोडासा गोड आहे.
गोड आहे पण छान आहे. परी, तू काय खाते? पापड?
मी फक्त रोटी खाते.
रोटी.
मम्मा नाही येत.
काय
रोटी बाई बाऊल झाली, वेळ आली.
आता काहीतरी झालंय.
तिला मोनिकाने दिलं नाही ना, ती पुढे गेली आणि परत मागायला. ते याच्यासारखे रे, काय ते यो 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 झाले ते यो यो. योगाच्या पोरीचा यो यो झाला, यो यो. हम्म.
तू खा खा, जाऊ दे, तू नको रडू.
तुझा यो यो झाला, यो यो.
काय नाही झालं, गप.
जाऊ दे, तिला रोटी मागवा.
हा, इले रोटी पाहिजे तुला? चणे पाहिजेत? थम्सअप पाहिजे? आवडते जेली? आता चेली.
काय चेरी? चेरी ना.
ते काय असतं चेरी? कशी असते?
एवढी मोठी.
केवढी मोठी? कोणता कलर असतो? हा.
मागव ना आंबा.
तेवढा नाही खाणार.
काय?
White rice.
दही आले झोप.
जाऊ दे मग, मला तेवढा
तुला काय राईस?
ना.
मला
कुठला?
पुन्हा जेवायला आलाय.
योग्याला भुना.
बडीशोप पुन्हा.
कुठला?
भुजा हुआ.
योग्याला माहिती नाही भाजलेल्या बडीशोपला काय बोलतात.
तुम्हाला सांगा, तुम्ही सांगा काय बोलता?
तो काय बोललास तू? तू काय बोललास पहिला?
तुम्ही सांगा काय काय बोलता सांगा.
काय?
मी बोलतो, तुम्ही सांगा काय बोलता.
त्याला रोस्ट केलेलं बोलतात.
ते हिंदीत झालं.
हा, इंग्लिश काय बोलला?
मी हिंदीत विचारलं.
हिंदी.
मग तू हिंदीमध्ये पहिला काय बोलला?
सांगा हिंदीत. आता त्याला मला काय बोलायचं,
भुजा हुआ.
बोल, भुजा हुआ बोल.
त्याला रोज समजलं असतं का? नसतं समजलं.
बोल ना, भुजा हुआ बोललो. आता तिला बोलायला सांग पुढं.
भुजा हुआ.
आता तू बोल.
भुजा हुआ.
हा, आता तुम्ही सांगा काय शब्द झाला.
भुना हुआ.
भुना हुआ मी.
भुना हुआ.
गुन्हा हुआ.
हा.
मला त्याला आल्या विचारा काय.
काय त्याला आल्यावर विचारा.
विचारा विचारा आल्या.
अरे भुना.
विचार चल.
तुझं म्हणणं काय? भुजा हुआ. वा योग्या वा.
भुजा हुआ.
भुजा हुआ नाही, भुना हुआ.
भुजा आपल्या मराठी होते भुजा.
भुजा हुआ.
कोण बोलत गुन्हा हुआ म्हणून बोलताय का त्याच्या तोंडून ऐका.
भुना हुआ. त्याला येऊ दे. क्या बोलते हिंदी में?
आता चालू लागलं पलट.
होला पोलल. अक्षरशः आम्ही शेवटला आलोय. रात्रीचे वाजले आहेत.
140 आहेत ना काय ब्लॉगर भरून बिल.
ते बघा, 1:15 झालाय आणि सगळ्या खुर्च्या बिरच्या उचलल्या आहेत आणि अशा प्रकारे.
बिल भरणार आहेत. हे रस्त्यावर जवळ आहे तेवढं जवळ.
ए इधर है भैया, वो उसको क्या बोलते रे? ए सुन ना, वो बड़ी शॉप है ना, तो उसको भूनते हैं ना, भुजा हुआ बोलते या भुना हुआ बोलते?
काय मालूम नहीं मेरे.
अरे याने तर सिक्सरच मारला. यालाच माहित नाही.
मी बोललो ना, तसं केलं तर पलल तो.
कसा काय पलल. थांब ना, अजून आपण विचारू. हॅलो, तुम्ही कोण? मी ओळखत नाही तुम्हाला. <laughs>
ब्लॉगर नाही भरायला पाहिजे ना.
हं? कोण तुम्ही? तुम दोनों के साथ हम लोग नहीं आए.
यांनी सगळं उचललं घरात जाऊन.
हे बघ,
हा, पोराने केलं तर झालं.
पोरांना खेळायला झालं मस्तपैकी. ते बोलतात आता आम्ही खुर्च्या उचलल्या आहेत, खुर्च्या उचलल्या आहेत, तुम्ही तुमच्या घरी जावा. आणि त्या बिचारा वेटरला, वेटर मला बघतोय, त्याला सांगते बाय करो, ऐसा बाय करो. हा, व्हेरी गुड.
त्याला सांगा ना Shraddha Mhatre.
त्याला काय सांगू, तो बिचारा काय त्याला म्हात्रेची स्पेलिंग लिहायला लागेल. आणि आता आम्ही चाललो आहोत. त्यांचं बिलचं चाललंय. आणि आता अरे वा, काउंटरवर कोणच नाहीये, आपलं बिल कोणच घेणार नाहीये. Very good. चला इथून सरळ घरी जाऊ. हा चलेगा चलेगा बोलला तो.
जेवायला बस.
अच्छा, गाईस तिथे पण आहे आणि इथे पण आहे. यांच्याकडे दोन्हीकडे सिटिंगची अरेंजमेंट आहे. आम्ही त्या साईडला बसलेलो आणि आता इथेही आहे.
काय?
बरोबर तर बोलला तू. तुझा शेटला विचार.
मग विचारेन मी शेटला. तुझा प्रश्नाचा आन्सर आपल्याला उत्तर भेटलं पाहिजे.
गुगलला सर्च करा.
पहिली गोष्ट, हिंदीत बडीशोपला बडीशोपच बोलतात का?
हा सगळ्यात मोठा प्रश्न.
पहिली हा मोठा प्रश्न आहे. हिंदीत बडीशोपला काय बोलताय? सौफ बोलते, सौफ, सौफ, भुना हुआ सौफ, सौफ का सौफ?
सौंफ बोलतात, सौंफ.
दुसरा सोपे ना, कच्चा
कच्चा सौंफ दे, कच्चा सौंफ आहे.
त्यांना आपण विचारू. ते इधर आओ, आप इधर आओ. सुनो, वो सौंफ है ना, उसको भुना हुआ बोलते हैं या भुजा हुआ बोलते हैं? मतलब
दोनों चीजें बोलते हैं.
क्या बोलते हैं?
ये
दोनों चीजें.
हाँ, ये देखो, हाँ, ये क्या है? कच्चा. क्या बोलते हैं इसको? भुना हुआ, कच्चा सौंफ, भुजा हुआ.
कच्चा सौंफ.
ओके. तर अशा प्रकारे योग्या खरं झालेलं आहे. किती भीती काय रे, घरी चल. हा मोठा आलाय, किती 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 करतोय. ई बाबा, आम्ही निघालोय आणि आम्हाला काहीतरी डेंजर दिसलंय. ए अस्वल, अय्या, ए अस्वल नाही, हा बकरा आहे. अय लो गाईज, हॅलो हॅलो बकऱ्या, अरे ए बकऱ्या, हबो कसलाच आहे. हॅलो, ए इथे बघ, याला आमचं तोंड नाही आवडलं.
काचेंची बाहेर.
कसा काय येईल काचेंशी बाहेर? योग्य तू येणार का काचेची बाहेर येईल बोलते, बोलते एवढूशा काचेशी बोलते हा बकरा बाहेर येईल.
परी तिथून येणार ना, तिथून आला मग पळायला.
ए, हा किती किलो आहे?
त्यावेळी लाईट लावलंय.
हो ना गाईज, बकरा बघा कसलाच खतरनाक आहे. जाता जाता आम्हाला दिसलाय. हाय. आणि तर आता आम्ही आमची घरी जायची वेळ झाली आहे आणि मस्तपैकी जेवण आमचं झालेलं आहे आणि खूप टेस्टी होतं. तुम्हीही कधीतरी इथे या, या भिवंडी साईडला लजीज ढाबा, हो सांगितलं ना, लजीज ढाबा आहे, तर तिथे नक्कीच जेवायला या. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.